सेवा परमो धर्मः, त्यागः परम बलम, संघर्षः जीवनस्य सारः, लोकसेवाय समर्पितम. संघर्ष, त्याग आणि प्रेरणा यांचा प्रवास म्हणजे माननीय श्री वैभव सदानंद खेडेकर. तरुण वय, पण विचार मात्र परिपक्व आणि हृदयात बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल अपार श्रद्धा. बूथ लेव्हलवरती कार्य करणारा सामान्य कार्यकर्ता, पण डोळ्यात स्वप्न अनेक होती. मग हळूहळू नेतृत्व गुणांना आकार मिळू लागला. भारतीय विद्यार्थी सेनेतून कार्यकर्ता ते कॉलेज युनिट प्रमुख, तालुका अध्यक्ष, सचिव आणि नंतर तालुका प्रमुख. पण इथंच थांबायचं नव्हतं. राजसाहेब ठाकरे यांचा विश्वास संपादित करून जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी खांद्यावरती आली. 2002 ते 2006-7 हा काळ होता आंदोलनाचा. युवकांच्या हक्कासाठी, ST भरतीसाठी झालेले आंदोलन हे आजही विसरता येत नाही. रत्नागिरी जिल्ह्यात सर्वाधिक आंदोलनं झाली आणि जेव्हा 2005मध्ये खेड पूर परिस्थितीत सापडले तेव्हा आवाज उठवला गेला आणि त्याची दखल स्वतः माननीय शरद पवार यांनी घेतली आणि तोडगाही निघाला. हा होता खरा लोकनेता घडण्याचा आरंभ. 2006 महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना. सुरुवातीपासूनच आपल्या मावळ्यांना हाती घेऊन रत्नागिरी जिल्ह्यात पायाभरणी करण्याची जबाबदारीचं काम त्यांच्या खांद्यावरती आलं. मनसेच्या पहिल्या 2 वर्षात खेड नगर परिषदेत 4 नगरसेवक आणि इतिहासातला पहिला उपनगराध्यक्ष, तसेच 3 टर्म्स नगराध्यक्षपदाची धुरा मनसेच्या हातातून काही सुटली नाही. खेड नगर परिषदेत सलग 3 टर्म्स तर स्वतः एकदा नगराध्यक्षपदाची धुरा ही वैभव खेडेकर यांनी आपल्या हाती घेतली. त्याच काळात विरोधी पक्षनेते रामदासभाई कदम यांनी आपला राजीनामा उद्धव ठाकरे यांच्याकडे प्रस्तुत देखील केला. 20 वर्ष एकतर्फी सत्ता भोगणाऱ्या शिवसेनेला वैभव खेडेकर यांच्या येण्याने पराभवाची चव चाखावी लागली आणि हा होता मनसेच्या इतिहासातला सुवर्णकाळ.
सत्ता नव्हती, पण विकास कामं थांबली नाहीत. मंत्र्यांना भेटून कोट्यावधीचा निधी आणला. तालुक्यातील विकासाच्या धरा वळवणं हे त्यांनी सत्तेविना केलं. आणि अपघात झाला की धावून जाणारं पहिलं नाव म्हणजे वैभव खेडेकर आणि त्यांची टीम. लोकांच्या नजरेत ते होते खरे योद्धे. मुंबई गोवा महामार्गावरील त्रुटींवर आवाज उचलला. भरणे पुलावर भव्य आंदोलन झगडले. लोकांच्या सुरक्षतेसाठी लढा दिला. या आंदोलनासाठी 1.5 महिना तुरुंगवास भोगला. पण हा तुरुंगवास पराभव नव्हता, तर तो होता त्याच्या लढाऊ स्वभावाचा ठसा. खेळाडू म्हणजे भविष्य. त्यासाठी राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धा, 2 दशकांपासून बॉडी बिल्डिंग स्पर्धा, भव्य युवा महोत्सव यातून तरुणाईला दिशा दिली. कारण त्याच्यासाठी युवक हे फक्त मतदार नव्हते, तर देशाचं भवितव्य होतं. रत्नागिरीतील बेरोजगार युवकांसाठी आंदोलनं केली. मोठे रोजगार मेळावे आयोजित केले. हजारो तरुणांना नोकऱ्या मिळवून दिल्या. हा होता त्याचा खरा लोकसंघर्ष. करोना काळात लोक घाबरले होते, पण ते लोकांमध्ये होते. दिवस रात्र 24 तास. महाराष्ट्रातील पहिला क वर्ग उपचार केंद्र सुरू करून हजारो रुग्णांवरती मोफत उपचार केले व त्यांना जीवनदान देखील दिलं. ज्या काळात मृतदेहांना स्पर्श करत नव्हते, त्या काळात स्वतः पुढे जाऊन त्यांचे अंत्यसंस्कार केले आणि मृतदेहांची विटंबना थांबवली. अन्नछत्र सुरू करून हजारो लोकांना जेवण पोचवलं. त्याचा हा सेवाभाव लोकांच्या हृदयात भिडणारा होता. मोफत रुग्णवाहिका सुरू केली. आरोग्य प्रश्नांवरती आंदोलने केली. मागासवर्गीयांच्या दाखल्यांसाठी ठाम लढे दिले. त्याच्या दृष्टीने समाजातील प्रत्येक घटक हा त्याचाच कुटुंबीय आहे.
2 दशकांपासून दहीहंडी, गणेशोत्सव, नवरात्र अगदी आनंदात साजरे केले जातात. उत्सव म्हणजे केवळ आनंद नव्हे, तर समाजाला एकत्र बांधणं, आणि हे त्याने सिद्ध करून दाखवलं. हा प्रवास त्याच्या गौरवाचा नाही, तो आहे हजारो लोकांच्या विश्वासाचा, त्याच्या स्वप्नांचा आणि त्याच्या साथीत घडलेल्या कार्यांचा. त्याच्या नावाचा नव्हे, तर समाजाच्या शक्तीचा आणि जनतेच्या आशीर्वादाचा. हा वैभव आहे तुम्हा सर्वांचा. माननीय श्री वैभव सदानंद खेडेकर. अंतहस्ती प्रारंभ.